इतके दिवस आपण घरगुती गणपती आणि त्यांच्या मूर्त्या आणि त्या मूर्त्यांची खरेदी याची गंमत पाहिली. आता आपण सार्वजनिक गणपतीचं मंडळ ज्या वेळेला मूर्ती खरेदी करायला येतं त्यावेळेची गंमत बघू. अरे या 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 रामभाऊ, या या रामभाऊ, गेल्या वर्षीचीच मूर्ती घ्यायची हं? ही बघा, ही बघा, ही अशी. हा हा खंडोबा, काय रेट लावला या मूर्तीचा? काय रामभाऊ, तुम्हाला काय जास्त रेट लावणार आहे का? हा घ्या, जा घेऊन फुकट. काय गरीबाची चेष्टा करता भाऊ. मग रेट सांग ना. 1,500 रुपये. 1,500 रुपये? अरे तुमच्या सकट रेट सांगताय काय खंडोबा? <laughs> नाही नाही रामभाऊ, योग्य दर सांगितलाय. लय मग सांगताय. एकतर आजकाल वर्गणी नाही जमत धड. त्या 2 वर्षापासून आप्पाचं मंडळ वेगळं झालंय. हा, ते येऊन गेले सकाळीच. इथनच नेली का मूर्ती? हो. केवढ्याची? 1200 रुपयाची बारकी नेली. मूर्ती काही एवढी खास नव्हती. आप्पाला चॉईसच नाही हो. आमची यंदाची आरास बी भन्नाट करणार आहे आम्ही. कोणती? Traffic jam. Traffic jam? हा मग स्टेजवर सगळ्या गाड्या रिअलमध्ये समोरासमोर उभं करणार आणि मध्ये गणपती. ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक पोलीसच्या ड्रेसमध्ये. हे आत्ताचे कपडे काढणार आम्ही मूर्तीचे, हे नाही ठेवणार. हा हा, यंदा सोशल देखा लावणार आहे. हे खांड्या, एक काम कर, हे बघा, या गणपती बरोबर ही शंकर पार्वती बी दे. 1.5 ऐवजी 2000त दे. अहो पण ती वेगळी मूर्ती आहे. अहो पण भाऊ, आपल्या देखावात शंकर पार्वती कुठे ठेवणार? येड्या, तुम्हाला आयडिया येत नाही. अरे शंकर पार्वती ठेवू ना बाईकवर, दाखवू ना दोघं जोडीनं चाललेत, आधुनिक देखावा, ट्रॅफिक जाम. आणि गणपती दोघांना पुण्याच्या ट्रॅफिकचे प्रॉब्लेम समजावून सांगतोय. येड्या लई खास काल्पनिक आधुनिक सामाजिक देखावा. हा द्या खंडोबा, शंकर पार्वती बी द्या. अहो पण मग त्यांच्याबरोबरच्या छोट्या गणपतीचं काय करू? ती आधीची जी बेबी आहे ना, जी सिलेक्ट करत असते, ती पटकन येते. अहो तो छोटा गणपती छान आहे नाही? खंडोबा, आमचा गणपती द्या या वहिनींना. बघा झाली का नाही सगळ्यांची सोय? शेवटी बाप्पा आहे तो. आणा शंकर पार्वती. हे घ्या रे मूर्त्या, घ्या रे मूर्त्या घ्या. हा आणि वाजवा. चला गणपती बाप्पा मोरया.